सर्वांना नमस्कार मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल बॉटल फिडिंगवर सेट झालेले 6 पिल्लं विक्रीसाठी आहेत. सर्व तुम्हाला दाखवणार आहे. काष्टीवाला गोट फार्म, गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास स्क्रीनवरील या नंबरवर संपर्क करायचा आहे. हे पहा, सुरुवातीला हा पिल्लाचा बाप पहा मित्रांनो, टॉप क्वालिटी बीटल ब्रीडर 43 हाईटवर आहे. 43 हाईट पाहू शकता, क्वालिटी एकदम जबरदस्त. आणि हे पहा पिल्लं, सर्व पिल्लं बॉटल फिडिंगवर सेट आहेत. 2 बोकड आणि 4 पाटी आहेत. पाहू शकता आपण, बॉटल फिडिंगवर पूर्णपणे सेट आहेत सर्व पिल्लं. पिल्लांची क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. कानाची लांबी, Roman nose, body structure, bone size एकदम सुपर क्वालिटीमध्ये आहेत पिल्लं. 2 बोकड आणि 4 पाटी. मित्रांनो, यांचं वय आहे 1.5 महिना प्लस, वजन सरासरी 12 किलोच्या आसपास. 12 किलोच्या आसपास वजन आहे सरासरी, वय 1.5 महिने प्लस. काष्टीवाला गोट फार्म, गाव काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मोबाईल नंबर आहे 7058100821. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. पिल्लांची क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, मस्त पिल्लं आहेत. 2 बोकड आणि 4 पाटी. संपर्क नक्की करा मित्रांनो अधिक माहितीसाठी खालील नंबरवर. काष्टीवाला गोट फार्म. धन्यवाद.